आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. पारंपरिक मच्छीमारांच्या तक्रारीनंतर मुरगाव नगराध्यक्ष गिरीश बोरकर यांनी पोलिसांसह खारीवाडा येथे अवैध घाऊक मासळी बाजारावर कडक कारवाई केली. घाऊक विक्रेत्यांनी रस्त्याच्या कडेला मासे विकल्यामुळे पारंपरिक मच्छीमारांच्या व्यवसायावर विपरीत परिणाम होत असल्याचा दावा करण्यात आला होता. याबाबत वारंवार इशारे देऊनही घाऊक विक्रेत्यांकडून नियमांचं उल्लंघन सुरूच होते. यामुळे नगरपालिकेनं ही कठोर पावले उचलली.
सगळे इलिगल, आख्खे इलिगल मरे. काडूं शकता तुमी? काडूं शकता सांग. या तूं रस्त्यार सगळे काडटाय. बाजारा वचून फुटपाथ आखी साफ कराय. मुन्सिपाल्टी हांवें मुन्सिपाल्टी हांव कावन्सिलर आपण हांव उलयता. फुटपाथ साफ कर आखी. जात तुमकडे न्हू. बाजार फ्रूट कर, आखे फ्रूट साफ कर. जाता जायना तुमकडे. तुमी आमकां प्रेशर घालता, ती प्रेशर घालता, म्हाजेर प्रेशर हाडटाय. चाळीस वर्सां धंदो बंद करपाक लायता म्हाका. हांव बंद करपाक हांव डायरेक्ट सांगता.
प्रॉब्लेम काय ना.
रस्त्यार विकू नाका म्हणून म्हणटा.
कशें?
अशें रस्त्यार विकू नाका म्हणटा.
रस्त्यार ते म्हणटा हांगा होलसेल मार्केटूच ना न्हू.
ते ती ती आतां म्हणटा न्हू.
तेंचो प्रॉब्लम कितें, हांगा होलसेल मार्केट ना. लोडींग अनलोडींग करा आनी तुमचे खंय भायर खंय विकपाचें विका, हे तेचो रूल. ते ती म्हणटा तुमकां जर विकपाक जाय येवन तुमी थिंगा बसा मार्केटान, तुमची नांवां आसा जाल्यार, आनी थिंगा तुमी विका म्हणटा.
नांवां ना ती कितें करपाक खंय?
कितें म्हणटा?
नांवां आतां बोटीचे नांवां ना ती कितें करपाक खंय आतां?
खंयची नांवां?
अशें म्हणटा जाग्याचेर कोणाक दिला खंय तुका?
ना ना, ती पयलीं पासून न्हू पळय, ताका आमी कांय सांगूंक शकना. आतां तीस चाळीस वर्सांची ती नुस्तेकारां, ती कोणाची नांवां आसा ना ती आमकां कशें कळटलें?
आमकां आतां सत्तर वर्सां जालीं आमची बोटी.
आं आं थंय जागो आतां जागो आसा आनी मनीस ना जाल्यार आमी तुका घालता, पूण जागो ना जाल्यार आमी तुका घालूंक शकना. आतां मोतीचें कितें आहा, तेजें मायचें नांव थिंगा आमकां मोतीक घालपाक थिंगा रायट आहा. आमकां रेवेन्यू जाय कित्याक आमकां मागीर थिंगा क्लिननेस करपाक जाय, आमकां मनीस घालपाक जाय, मागीर सगळे पयशे रिक्वायरमेंट. हे आमी एक तुमचे पांयां पडटा, तुमी आमकां मातसो सपोर्ट करा, आमकांय तुमकां सपोर्ट केल्लो जाय. आमी जाय तितले उलयता, तुमकां तुमकां घेवन उलयता, पूण मातशें तुमी मातशें कॉपरेट करा.
आमकां फकत सांजची स ती आठ दिया, आमी सकाळची विकिना. फकत आमी सांजची दिया, तेजे वयर आमी मागना आनी कांय.
सांजे.
ते दिया आमकां, आमची बोटी सांजची येता, इतलें दिया आमकां.
सांजे येता. हय, सवांक सून आठ.
नुस्तें येता बोटीचें बीन फ्रेश नुस्तें, तेका लागून लोक आमचे कडेन व्हरपाक येतात नुस्तें. तर आमकां सकाळीं विकपाक तें आमचें नुस्तें दी. आतां दोन पाटले येयले, चार पाटले, ते आमी मडगांव कांय घेवन वचोंक जायना. पेट्रोलाचे आनी मार्केटाचो ते पयशे थिंगाच हें जाता म्हणून आमी हिंगा विकतात तें नुस्तें.
आनी एज पर रूल तेंच्यांनी आतां कायदो कितें खंय इनलिगली चलता, तेंच्यांनी आपूण हातीन घेतले. एवरी टायम आमी हांगा येवंक शकना कित्याक आमकां खुबशीं कामां आसा. पूण आमी तांकां एक रिक्वेस्ट, तांकां पांयां पडले आमी, बाबा खंय तरी हें बंद जावपाक जाय, कित्याक मार्केट आमचें नवें मार्केट सुरू जावपाचें आनी नुस्तेकारांक थंय येवन नुस्तें विकपाक जाय. आमकां तांकां रस्त्यार येवन विकपाचें नाका म्हणून आमी जो प्रयत्न चालू आहा. इवन थोड्यांची नांवां थंयसर नुस्तें मार्केटान आसा, ती जर थंय बसपाक सोदता तांकां थंय बसोवपाचो आमी प्रयत्न करता. म्हणून इतलेंच सांगता, तुमच्या माध्यमांतसून खंय तरी हांवें हें स्टॉप जावपाक जाय.
कितें तुमचे आसतले?
न्हू, बरें मेळटा आनी वायट मेळटा तसो प्रश्न ना. प्रश्न आसा हांगा इनलिगलिटी. इनलिगलिटी हांगा नुस्तें विकता म्हूण तेंचो हें आहा. ती म्हणटा कितें आहा, तुमी मार्केटान तुमची नांवां आसा थंय बसा आनी थंय तुमी विका नुस्तें, आमकां प्रॉब्लम ना. तें ताजें नुस्तें बरें नुस्तें तें हांगा हें ना. इवन खंय तर डेजिग्नेशन तर गव्हर्मेंट तर सांगता बाबा हेंकांय खंय रावपाक एक जागो दिवपाक जाय दोन तीन किलोमिटर पयस, जाल्यार तोय आमी प्रयत्न करुया.